नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बकासूरचा सेमी क्रमांक किती हेच आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर मित्रांनो, आजचं दुसा मैदान, एक दुसा एक बैल मैदान, मौजे सातेवाडी पेडगाव फाटीवर हे मैदान चालू आहे. तर मित्रांनो, आज बकासूर या मैदानावर आलेला आहे. तर बकासूरचा पैरा होता बब्या. बब्या हा पंधरेचा आहे. बब्या आणि बकासूरने गट पास करून सेमीसाठी गाडी पात्र केली होती. गट क्रमांक पाचमध्ये ही गाडी पळाली, चांगल्या प्रकारे सुट्टा निकाल घेतला होता गटाला. आता गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. तर सेमी क्रमांक किती हेच आपण आता जाणून घेऊया. तर मित्रांनो, बकासूर आणि बब्याचा सेमी क्रमांक आहे सेमी क्रमांक तीन, तास क्रमांक चारवर. सेमी क्रमांक तीन, तास क्रमांक चारवर बकासूर आणि बब्याची गाडी धावणार आहे. बघूया सेमी तीनमध्ये आपल्याला लढत बघायला मिळणार. बकासूर आणि बब्या सेमी पास होतो की नाही थोड्या वेळातच समजेल. आज नक्कीच आपला बक्या धुरला उडवेल. बघूया सेमी तीनची वाट पाहू. धन्यवाद मित्रांनो.